नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात येत्या 48 तासांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात तसेच कोकणामध्ये सध्या दिवसभर उष्णता जाणवत असली तरी पुढील काही तासात पावसाची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. ठाणे, पालघर, मुंबई तसेच रायगडमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतील, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये 29 आणि 30 मे रोजी तुरळक ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचे हजेरी लागण्याची शक्यता देण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभागात 29 मे रोजी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून कोकणात ठिकाणी पाऊस किंवा ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये नागरिकांना उष्णतेच्या तीव्र लाटांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना हवामान खात्याने उष्णतेचा अलर्ट जाहीर केला आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.